तर जय महाराज, जय श्रीराम. मी Amit Koravi पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉग मध्ये स्वागत करतो. तर आज बघू शकता हे म्हणजे पहाटेच चाललोय आम्ही. तर चाललोय कुठे आम्ही? घरातली म्हणजे दादा, मी, मम्मी, वहिनी आणि हा बाळ स्वराज, आम्ही चाललोय आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे वाडीला. वाडीला म्हणजे नरसिंहवाडीला, आमच्यापासून जवळ आहे, खूप जवळ म्हणजे एक 7-8 किलोमीटरवर आहे. मग आम्ही लवकर उठलो आणि चाललोय आता. आता गाडी रस्त्यामध्ये, रस्ता जरा कच्चा आहे, पाऊस बाहेर चालू आहे, बघू शकता, दाखवतो तुम्हाला. चला तर मग कुठेही जाऊ नका. मागच्या ब्लॉगला तुम्ही प्रतिसाद खूप चांगला दिलेला आहे, यावेळी ब्लॉगला खूप चांगला प्रतिसाद द्या. आता चाललोय, बघू शकता आपण, रस्ता थोडा आमच्या इथे कच्चा आहे, पहाट होत आले. खूप जवळ आहे आमच्या इथून, एक 7 ते 8 किलोमीटर आहे. हे बघू शकता तुम्ही, पायी आता चालत चाललेत आता वाडी नरसिंहवाडीला, दत्ताला पायी चालत येतात, खूप लांबून येतात माणसं. हे बघू शकता तुम्ही, रस्त्याला आहेत. अजून आता आपण वाडीच्या म्हणजे औरवाड म्हणून जवळ आहे, त्या नदीच्या पलीकडे आपण आपल्याला आता जायचं आहे. औरवाड म्हणजे इथं स्वामींचं मूळ स्थान आहे. हे इकडेच आहेत ना, इकडं मंदिर आहे आंबरेश्वराचं. इथून पुढं आपल्याला हे वाडी नरसिंहवाडी चालू झाली, बघू शकता. अरे दादा बुडले, पाणी आले, बघू शकता. आता मंदिराच्या दक्षिण द्वारास पाणी गेलेलं आहे, पाणी चढलेलं आहे, द्वाराच्या वरती चढलेलं आहे. पूर्ण संगम म्हणजे पाणी खूप आलेलं आहे. खालचा पूल पण पडत आलाय आता, बुडलाय. ही वाडी नरसिंहवाडी. चला तर मग आता मंदिरात जाऊया. आपण आता पोहोचलोय वाडीमध्ये, गाडी पार्क केली आणि चाललोय. चला तर मग, लवकर उठलायस? हा अजून तर गर्दी दिसत नाही, पुढे गर्दी असू शकते, बघूया चला. वाजलेत आता 6, पोचायला आपल्याला 6 वाजलेत. हळूहळू गर्दी आपल्याला दिसते रस्त्याला. पाऊस चालू होता, कालपासून पाऊस चालूच आहे, बघू शकता तुम्ही, सगळं चिखल दिसतंय. आता दुकाने पहाटेची चालू आहेत, बघू शकता एवढी गर्दी आज गुरुपौर्णिमाला.
श्री गुरुदेव दत्त. बघू शकता गर्दी गर्दी दिसते आपल्याला. काही खूप लोक पायी आलेले आहेत तिथं बघू शकता. पहाटेपासून पाणी खूप वाढलेलं आपल्याला दिसतंय. आता तुम्हाला दाखवतो पुढच्या फुटेजमध्ये. हे बघा पाणी. श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. आपल्याला दिसते, आता दाखवतो. हे आहे, आपल्याला खाली सोडत नाहीत कारण पाणी आलेलं आहे खाली पूर्ण मेन पादुकाच्या ठिकाणी. इकडे पाय धुणे पूर्ण पाणी दिसते आपल्याला. बघा. हा चल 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 दाखवले. बघू शकता आता जे बांधकाम जे चालू आहे का नाही, तिथे बांधकाम चालू होतं, म्हणजे आधीपासून होतं तिथं, आता नवीन बांधकाम चालू होतं. त्याच्यावरती पाणी आले, म्हणजे दक्षिण द्वार ज्यावेळी बुडतं तिथं तुम्हाला दिस दाखवतो. दक्षिण द्वार ज्यावेळी बुडतं, पुढचं द्वार आहे ते, त्याच्यावरती पाणी आहे. आपण आता हातपाय धुणार आणि आपण आता पुढे जाणार. चला तर मग. हे भोजनालय खूप लवकर आले सकाळी. तर मित्रांनो, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा. तर प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाला हा गुरु असतो आणि तो ओळखता आला पाहिजे खरं म्हणजे. तर एक शेवाळे झाले सगळे, बघा हळू जायला लागते. शिस्तीत चला, शिस्तीत चला, चला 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 चला. खाली पाणी खूप वाढलेलं आहे. लोक इथे पायी येतात चालत पहिल्यांदा, नंतर स्नान करतात म्हणजे आंघोळ करतात. आंघोळ झाल्यानंतर कपडे वगैरे घालून ते पाया पडायला जातात. हा ए घे. हे जा, चला लवकर, वेळ होतोय.
पाणी दिसतंय, हे आपल्याला पाणी वाढलेलं दिसतंय. तर हे ज्यावेळी दक्षिण द्वाराला म्हणजेच त्या पादुकांना ज्यावेळी हे टच होतं, म्हणजे ज्यावेळी पादुकांना स्पर्श होतो ह्या पाण्याचा, हे त्यात बघू शकता. ज्यावेळी तिथे बघू शकता पादुकांना ज्यावेळी टच होतो म्हणजे स्पर्श होतो ज्यावेळी, त्यावेळी हे पाणी म्हणजे गंगेसारखं पवित्र मानलं जातं. एवढं पाण्याचं महत्त्व आहे, म्हणजे ह्या नदीचं एवढं म्हणजे ज्यावेळी स्पर्श झाल्यानंतर गंगेसारखं मानलं जातं. चला तर आता पुढे जाऊया. आपल्याला इथे दिसत आहेत नदीमध्ये दोन माणसं दिसत आहेत आपल्याला. हे म्हणजे त्या कडेला उडी मारून येऊन म्हणजे नदी साईडला म्हणजे देवळाच्या बाजूने जाताना पाया पडून जात आहेत. देवाला श्री गुरुदेव दत्त म्हणत पुढे जात आहेत. आता किनाऱ्याला हे टेकतील, बघू शकता इथे. गर्दी खूप, तरी पण गर्दी गर्दी बघा तिकडे.
फायनली दर्शन एकदम चांगलं झालंय. आणि सो आपल्या पादुका तिथं आपण पादुका तिथं ठेवलेल्या. ऐ. आणि हा सकाळी उठला, अजून झोपलेला नाही आहे दर्शन होईपर्यंत. होय? अरे स्वराज, स्वराज, युप. ऐ. ऐ. येडे येड्या. पण आलोय तो स्वामी अखिल दत्तधाम मध्ये आलोय. चला आता दर्शनासाठी जाऊयात. माझं मी बघतो, चल. गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः. आपण मीठ आहे सगळीकडे, आता मीठ टाकलेलं आहे. आणि इथं झाडं लावलेली आहेत, आत पण लावलेली आहेत झाडं, बाहेर पण आहेत. आणि तिकडं पण लावा लागले, कडेने झाडं पण आहेत. इथं पण झाड लावलं बाहेर आणि कोपऱ्या कोपऱ्याला झाडं लावलेत. इथं पण आहे, ते जरा आता पिवळी झालेत ना.